अकरा सप्टेंबरला प्राईम मिनिस्टर Narendra modi हे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या घरी गेले होते. तिथे त्यांनी गणपतीची आरती सुद्धा केली. त्यावरून विरोधक आक्रमक झालेले आहेत. नरेंद्र मोदींनी प्रोटोकॉल तोडला असा आरोप त्यांच्यावर केला जातोय. आता हा तत्वांचा प्रश्न आहे की निव्वळ राजकारण, हे आपण बघूया. पण जेव्हा Manmohan Singh पंतप्रधान असताना सरन्यायाधीशांनी बोलवलेल्या Iftar Party ला जाऊ शकतात, तर पंतप्रधान नरेंद्र मोदी गणपतीच्या आरतीला का नाही जाऊ शकत, असा पलटवार भाजपाने केलेला आहे. या वादावर आणखीन कोण काय बोललं ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आणि मुळातच हे योग्य आहे की अयोग्य आणि प्रोटोकॉल काय म्हणतो ते सुद्धा आपण उदाहरणासह पाहू. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या पाठिंब्याच्या जोरावर आम्ही अगदी कमी अवधीत नऊ हजारांचा टप्पा ओलांडलेला आहे आणि दहा हजारांकडे वेगाने वाटचाल करत आहोत. तुमच्या पाठिंब्याबद्दल धन्यवाद. कृपया व्हिडिओला लाईक करा आणि आपलं मत व्यक्त करायला विसरू नका. नमस्कार, मी प्राची Gheun Taak या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत करते. न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड यांच्या घरी गेल्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदींवर टीका होते. पंतप्रधान मोदींनी तिथे गणेशाची आरती सुद्धा केली. या घटनेमुळे न्यायपालिकेच्या स्वातंत्र्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. देशात पहिल्यांदाच अशी घटना घडल्याचं दाखवण्यात आलं, पण Narendra modi आणि न्यायमूर्ती चंद्रचूड यांची ही पहिलीच भेट होती का? याआधी ते वन टू वन भेटले होते, तेव्हा विरोधकांनी त्यावर आक्षेप का नाही घेतला? विशेषतः संजय राऊतांनी या भेटींची दखलही घेतली नाही. मग आत्ताच संजय राऊतांना याची उपरती का झाली? याचं उत्तर कोणीही देईल. अहो, राज्यात निवडणूक आलेली आहे, ती अगदी दारावर आली आहे. आता कोणत्याही मुद्द्याचं राजकारण होणारच. आता न्यायमूर्तींना कोणा एका धर्माचे नसतात, पण त्यांच्या घरी गणपती आला आणि त्याची आरती करायला जर पंतप्रधान गेले तर चुकलं कुठे? या घटनेवर भाजपाने काँग्रेस आणि संजय राऊतांना जोरदार उत्तर दिले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ट्विट करून काँग्रेस आणि संजय राऊतांना भूतकाळातल्या घटनेची आठवण सुद्धा करून दिलेली आहे. देवेंद्र फडणवीस हिंदीत केलेल्या आपल्या ट्वीटमध्ये म्हणतात, देश भर में Ganesh Utsav की धूम है. चारों तरफ आस्था और पूरे भक्ति भाव से भगवान गणेश जी का पूजन किया जा रहा है. कल तो गौरी गणपति का महालक्ष्मी पूजन भी हुआ. इसी दौरान भारत के माननीय मुख्य न्यायाधीश धनंजय चंद्रचूड़ जी के घर कल माननीय प्रधानमंत्री जी ने भगवान गणेश जी की आरती भी की और माता महालक्ष्मी जी का पूजन भी किया. मुख्य न्यायाधीश महाराष्ट्र से हैं. दिल्ली में हर वर्ष वे महाराष्ट्रियन व्यक्ति के पास से भगवान श्री गणेश जी की मूर्ति पूजा के लिए लाते हैं, लेकिन अचानक इकोसिस्टम ऐसे सक्रिय हो गया है जैसे मानो कि आसमान फट पड़ा हो.
फर्क सिर्फ इतना है कि पूर्व प्रधानमंत्री अपने आवास पर इफ्तार पार्टियों का आयोजन करते थे और तब मुख्य न्यायाधीश इसमें शामिल हुआ करते थे. लेकिन गणेश जी और महालक्ष्मी जी की पूजा के लिए माननीय प्रधानमंत्री Narendra modi जी के जाने पर इतनी हाय तौबा क्यों? हिंदुत्व का विरोध करते करते अब भगवान गणेश और माता गौरी महालक्ष्मी का विरोध करने तक क्यों गिर गए? ये प्रश्न गहरा है. यह महाराष्ट्रीयन त्योहारों का, महाराष्ट्र धर्म का, मराठी संस्कृति का, गौरी गणेश भक्ति और श्रद्धा का अपमान नहीं है. आता देवेंद्र फडणवीसांनी कोणत्या घटनेचा आधार घेतला तर दोन हजार नऊ मध्ये पंतप्रधानपदी असताना डॉक्टर Manmohan Singh यांनी एका इफ्तार पार्टीचं आयोजन केलं होतं. त्यात सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश के जी बालकृष्णन सुद्धा आले होते. दोघांच्या भेटीचे फोटो व्हायरल झाले आहेत. हीच बातमी फडणवीसांनी सुद्धा ट्विट केलेली आहे. Iftar Party केली तर सर्वोच्च न्यायालयाचं स्वातंत्र्य अबाधित राहतं आणि गजाननाची आरती केली तर ते धोक्यात येतं. हा कुठला युक्तिवाद झाला? ये राजनीति है, यहाँ हर एक के घर शीशे के बने हुए हैं. ही बाब संजय राऊत विसरलेले दिसतात. आता हेच पहा, मे दोन हजार एकवीस मध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनी मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती दत्ता यांची सदिच्छा भेट घेतली होती. तेव्हा हा मुद्दा का उपस्थित केला नाही? आमचा तो बाळ्या आणि दुसऱ्याचं ते कार्ट ही उबाठा सेनेची नीती आहे असंच यावरून दिसतं. बरं, काय झालं गणपतीची आरती केली तर? म्हणजे या भेटीनंतर Chandrachud सारखा कडक आणि तत्वनिष्ठ न्यायाधीश भाजपाच्या बाजूने निकाल देईल अशी भीती विरोधकांना वाटते, ती अनाठाई नाही का? मग हाच नियम किंवा हेच सूत्र इतर काही घटनांना का लावला गेला नाही? या घटना कोणत्या आहेत ते पाहूया. मार्च दोन हजार वीस मध्ये दिल्ली उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींच्या मुलींचं लग्न होतं. या लग्नाला सगळ्या पक्षांचे नेते उपस्थित होते. तेव्हा हा तत्वांचा प्रश्न उपस्थित झाला नव्हता. ऑगस्ट दोन हजार एकवीस मध्ये तेलंगणा उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती ॲना रेड्डी यांच्या मुलीचं लग्न होतं. या लग्नाला त्यावेळेचे मुख्यमंत्री के चंद्रशेखर राव आपल्या मंत्र्यांसह गेले होते. तेव्हा तत्वांचा प्रश्न उपस्थित झाला नाही. या घटना काय दाखवतात की विरोधक विशेषतः संजय राऊत किंवा उबाठा या घटनेचं फक्त राजकारण करत आहेत. निवडणूक तोंडावर आली आहे. ज्यांनी आपलं महाराष्ट्राचं दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना सोडलं नाही ते गणपतीच्या आरतीवरून राजकारण करणारच. अशा नेत्यांना जनता निवडणुकीत धडा शिकवेलच. पण मुद्दा असा आहे की Iftar Party आयोजित करून तिथं सरन्यायाधीशांची भेट घेतलेली चालते आणि गणेशाची आरती केलेलं चालत नाही. ही भूमिका का घेतली गेली हे न समजण्या इतकी जनता खुळी नाहीये. तुम्हाला या सगळ्या घटनेबद्दल काय वाटतं आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.